हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय नववा. अध्यायाचं नाव आहे राजविद्या राजगुह्य योग. सहाव्या श्लोकाचं तात्पर्य आपण वाचत आहोत. पहिल्या पॅरेग्राफच्या दहाव्या ओळीपासून पुढे वाचायला सुरू करणार आहोत. खालून जर बघितलं तर ही दुसरी ओळ आहे. तर त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
ज्याप्रमाणे आकाश हे सदैव वायूच्या हालचालींपासून अलिप्त असते, त्याप्रमाणे भगवंतही सर्व गोष्टींपासून अलिप्त असतात. तर इथे हे उदाहरण भगवंतांनी दिलं आहे या श्लोकात. आकाशात नित्य वायू स्थित असतो, जरी बलशाली आहे तरी तो त्या आकाशातच स्थित असतो. तर असा हा जो वायू आहे तो इकडे तिकडे जेव्हा वाहतो तेव्हा कित्येकदा सोबतीला धूळ, धूर, अनेक प्रकारचे वास, गंध घेऊन फिरत असतो, इकडे तिकडे नेत असतो. पण हा वायू आहे तो कायम या आकाशातच स्थित असतो. पण या वायूमुळे आकाश कधीच प्रभावित होत नाही. <clears throat> तर आपण हा पूर्ण पॅरेग्राफ आता वाचत आहोत, तर त्यामध्ये आपण हे दोन मुद्दे जाणले आहेत की जसा वायू नित्य कायम आकाशात स्थित असतो, तसेच या सृष्टीतील सगळं काही आहे ते भगवंतांच्या ठाई स्थित आहे. आणि दुसरा मुद्दा म्हणजे जसं वायूने धूळ धूर वाहून नेला तरी आकाश त्यामुळे प्रभावित होत नाही, तसंच भगवान श्रीकृष्ण या सृष्टीची उत्पत्ती, पालन, प्रलय करणारे असले तरी त्या घटनांनी भगवंत प्रभावित होत नाहीत. भगवंत सर्व गोष्टींपासून अलिप्त असतात. पुढे वाचते आहे. उपनिषदांत म्हटले आहे, यद्भीता वातः पवते. यद्भीता म्हणजे त्यांच्या भीतीने, भगवंतांच्या भीतीने वात हा वायू पवते वाहतो. भगवंतांच्या भयामुळेच वायू वाहतो, भगवंतांच्या आज्ञेने हा वायू वाहत असतो. तैत्तिरीय उपनिषद दोन पॉईंट आठ पॉईंट एक. पुढे वाचते. बृहद अरण्यक उपनिषदात सांगण्यात आले आहे की तीन पॉईंट आठ पॉईंट नऊ एतस्य वा अक्षरस्य प्रशासने गार्गी सूर्यचंद्रमसौ विधृता तिष्ठतः. एतस्य वा अक्षरस्य प्रशासने गार्गी द्वावा पृथ्वीवौ विधृतौ तिष्ठतः.
भगवंतांच्या अधिपत्याखालीच त्यांच्या म्हणजे भगवंतांच्या आज्ञेने चंद्र, सूर्य आणि इतर मोठमोठे ग्रह परिभ्रमण करीत आहेत. तर अशा प्रकारे ह्या दोन उदाहरणाने आपण जाणू शकतो की भगवंतांच्या आज्ञेनुसारच हे सगळं कार्य चाललेलं आहे. ब्रह्मसंहितेतही पाच पॉईंट बावन्न मध्ये म्हटले आहे. तर हा श्लोक वाचूया आपण. यच्चक्षुरेश सविता सकल ग्रहाणां राजा समस्त सुरमूर्तिर अशेष तेजा यस्याज्ञया भ्रमति संभृत कालचक्रो गोविंदम आदिपुरुषं तमहं भजामि. हा श्लोक म्हणजे सूर्याच्या परिभ्रमणाचे वर्णन आहे. असे सांगितले जाते की सूर्य हा भगवंतांचा एक नेत्र आहे आणि प्रकाश व उष्णता प्रसारण करण्याचे करण्याची त्याच्यामध्ये अपरिमित शक्ती आहे. तरीही श्री गोविंदांच्या इच्छा आणि आज्ञेनुसार तो म्हणजे सूर्य आपल्या कक्षेत भ्रमण करीत असतो. तर थोडेसे ह्याचे शब्द जाणून घेऊया. अतिशय सोपे शब्द आहेत. यत् चक्षुरे एष सविता. तर कोणाबद्दल चर्चा आहे इथे? सूर्याबद्दल चर्चा आहे. कोणाच्या संदर्भात चर्चा आहे? चौथी ओळ आहे गोविंदम आदि पुरुषम तमाहम भजामी. हे गोविंद, हे भगवान, तुम्ही आदि पुरुष आहात आणि तम अहम तुम्हाला मी भजतो, तुमचं भजन करतो. तर असे जे भगवंत आहेत, यत चक्षु म्हणजे ज्यांच्या चक्षु, तर ज्यांच्या म्हणजे भगवंतांचा चक्षु म्हणजे डोळा, एष सविता, तर सविता हे सूर्याचं संस्कृत नाव आहे. तर भगवंतांचा किंवा ज्यांचा डोळा हा सूर्य आहे असं हे जे गोविंद देव आहेत त्यांचा डोळा सूर्य आहे. कसा आहे हा सूर्य? सकल ग्रहाणाम राजा. पुढच्या ओळीत राजा आहे बघा. सकल ग्रहाणाम म्हणजे सगळे जे ग्रह आहेत त्यांचा तो राजा आहे. समस्त सुर, समस्त म्हणजे सगळे, सूर म्हणजे देवता आणि पुढे दिलाय मूर्ती. तर असा हा जो सूर्य आहे तो सर्व देवतांचे प्रतीक आहे आणि सुरमूर्ती अशेष तेजहा, तर तो अतिशय तेजस्वी आहे. सूर्य अनंत तेजाने परिपूर्ण आहे. तिसरी ओळ आहे यस्य आज्ञया. यस्य गोविंदांच्या आज्ञया, गोविंदांच्या आज्ञेने, भ्रमती भ्रमण करतो हा सूर्य, संभृत, संभृत म्हणजे काय, पूर्ण कालचक्रो. तर आपलं जी कक्षा जी आहे सगळी, काळाचं चक्र फिरवताना हा सूर्य आहे तो ते पुढे पुढे सरकत असतो. आपण म्हणतो ना, सूर्य उगवला, सूर्य मावळला, दुसऱ्या दिवशी सूर्य उगवला, आता नवीन दिवस आला. तर हे कालचक्रासाठी हा जो सूर्य आहे तो भगवंतांच्या इच्छेनुसार आणि आज्ञेनुसार आपल्या कक्षेमध्ये भ्रमण करत असतो. तर हे उदाहरण, ही काही उदाहरणं श्रील प्रभुपाद आपल्याला या न दुसऱ्या पॅराग्राफमध्ये देत आहेत, जेणेकरून आपण जाणू शकतो की सगळे जे हे भगवंतांनी प्रकट केलेलं आहे, आकाश म्हणा, वायू म्हणा, सूर्य, चंद्र, तारे, ग्रहलोक, सगळं काही ते भगवंतांच्या आज्ञेनेच कार्य करतात. पुढे वाचते आहे. म्हणून वेदांवरून आपल्याला कळून येते की अद्भुत आणि प्रचंड वाटणारी ही भौतिक सृष्टी पूर्णपणे भगवंतांच्या नियंत्रणाखाली कार्य करते. या अध्यायाच्या पुढील श्लोकामध्ये या संबंधी अधिक विस्तृत वर्णन करण्यात येईल. तर वैदिक शास्त्राच्या आधारे आपण हे सगळं ज्ञान प्राप्त करू शकतो. आणि हे अद्भुत आणि अशी ही जी प्रचंड वाटणारी भौतिक सृष्टी आहे ती पूर्णपणे भगवंतांच्या नियंत्रणाखाली कार्य करते. जसं ब्रह्मसंहितेतला पहिला श्लोक आहे, त्यात ब्रह्माजी म्हणतात ईश्वर परम कृष्ण सच्चिद आनंद विग्रह. तर पहिलेच शब्द आहे काय, ईश्वर परम कृष्ण. म्हणजे कृष्ण कोण आहेत, ईश्वर परम म्हणजे परमेश्वर आहेत, सगळ्यांचे ईश्वर आहेत. तर असे जे भगवंत आहेत त्यांच्याच नियंत्रणाखाली सर्व काही असतं. संपूर्ण सृष्टी भगवंतांच्या नियंत्रणाखाली कार्य करते. तर ही सगळी आपण हे जाणलं की हा नववा अध्याय आहे, त्यात भगवान श्रीकृष्ण सगळं गोपनीय ज्ञान अर्जुनाला देत आहेत. आणि हे जे आपल्याला कठीण कठीण वाटणारे जे श्लोक आहेत ते श्रील प्रभुपाद इतकी सुंदर तात्पर्य देतात की आपल्याला ही समजतात, थोडी थोडी समजायला मदत होते. तर श्रील प्रभुपादांनी ही तात्पर्य कशी लिहिली? तर पूर्ववर्ती जे आधीचे आचार्य झालेले आहेत त्यांनी या श्रीमद भागवतम भगवद्गीतेवर तात्पर्य टिप्पणी संस्कृतमध्ये लिहून ठेवलेली आहे आणि श्रील प्रभुपादांनी या सगळ्या तात्पर्यांचा टिप्पणींचा अभ्यास केला, पूर्ववर्ती आचार्यांची प्रवचनं ऐकली, वैदिक शास्त्रांचा अभ्यास केला आणि त्यातले संदर्भ घेऊन श्रील प्रभुपाद हे आपल्याला सगळे विषय आहेत, हे श्लोक आहेत ते समजवत आहेत आणि त्यांच्यामुळेच आपण हळूहळू हे ज्ञान प्राप्त करू शकत आहोत. तर आपण श्रील प्रभुपादांना धन्यवाद देऊया यासाठी. आणि इथे शेवटी श्रील प्रभुपाद लिहित आहेत की या अध्यायाच्या पुढील श्लोकामध्ये या संबंधी अधिक विस्तृत वर्णन करण्यात येईल. तर कशा रीतीने सगळं काही भगवंतांच्या नियंत्रणाखाली आहे हे आपण जसजसे हे पुढचे श्लोक वाचत जाऊ आपल्याला समजणार आहे. तर आपला हा सहावा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे.
तर आज इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.